मुझे अगर बाजार में एक गिलास पानी भी पीना होता है तो मैं उस गिलास को छू नहीं सकता. पिलाने वाला ऊपर से पानी डाल देता है. मेरे पड़ोसी मुझे घर के अंदर आने नहीं देते और न ही मेरे घर कोई आता है. हा आवाज आहे मणिकर्णिकेच्या त्या राजाचा, जो इतरांना मोक्ष देतो पण स्वतःच्या आयुष्यात आजही अस्पृश्य आहे. Varanasi च्या त्या घाटावर जिथे मृत्यू संपतो पण अन्याय अजूनही जिवंत आहे. नमस्कार, मी Komal Thombre आणि आपण पाहताय BaiManus. Varanasi ला मोक्षाची नगरी म्हटलं जातं. इथे मृत्यूलाही मुक्ती मिळते असा विश्वास आहे. गंगेच्या काठावर वसलेली ही नगरी कधी झोपत नाही, पण या शहरातील Manikarnika Ghat तर कधी श्वासही घेत नाही. दिवस रात्र, ऊन पाऊस, सण उत्सव, राजकारण किंवा विकास कशाचाही फरक न पडता इथे चिता पेटतच राहतात. गंगेच्या प्रवाहात राख मिसळते, हवेत मृत्यूचा धूर दळवळतो आणि त्या धुरात कायम एक माणूस वावरत असतो, तो म्हणजे मणिकर्णिकेचा डोम राजा. डोम राजा हा मुकुट घातलेला राजा नाही, त्याचं राज्य म्हणजे अग्नी, त्याचं सिंहासन म्हणजे घाट आणि त्याची सत्ता म्हणजे शेकडो वर्षांची परंपरा. मणिकर्णिका घाटावर चिता पेटवण्याचा अधिकार पिढ्यानपिढ्या डोम समाजाकडे आहे. अंतिम संस्कारासाठी लागणारा पहिला अग्नी आजही डोम राजाकडूनच घेतला जातो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकरानेच हा अग्नी डोम समाजाला दिला असं मानलं जातं. मृत्यूच्या क्षणी शिव स्वतः काशीत वास करतो आणि डोम राजा त्याचा प्रतिनिधी मानला जातो. Varanasi तील मणिकर्णिका आणि हरिश्चंद्र हे दोन प्रमुख घाट आहेत जिथे अंत्यसंस्कार केले जातात. या दोन्ही ठिकाणी डोम समाजाचेच लोक मृतदेहाला अग्नी देतात. ज्या हातून मृताला मोक्ष मिळतो त्याच हातांना मात्र जिवंतपणी सन्मान मिळत नाही, हे इथलं कटू सत्य आहे. समाज आजही डोम लोकांकडे अस्पृश्य म्हणूनच पाहतो. मंदिरात प्रवेश नाही, बाजारात पाण्याचा ग्लास हातात घेण्याची परवानगी नाही, घरात कोणी यायला तयार नाही, हीच त्यांची आजची वास्तविकता. डोम समाजाचं संपूर्ण आयुष्य या घाटावरच घडतं. जळत्या चितांच्या सानिध्यात त्यांची घरं आहेत आणि त्याच चितेच्या आगीत त्यांच्या घराची चूल पेटते. काही कुटुंब जळालेल्या राखीतून सोन्या चांदीचे कण शोधून आपला उदरनिर्वाह करतात. भीषण थंडी असो वा कडक ऊन, रोज गंगेच्या पाण्यात उभं राहून राख चाळणं हीच त्यांची मजुरी. डिजिटल इंडिया, स्मार्ट सिटी अशा घोषणांच्या पार्श्वभूमीवर राखेवर उभं असलेलं हे जगणं अधिकच विदारक वाटतं. या घाटावरचं डोम समाजातील मुलांचं बालपणही हरवतं. शाळा, खेळ, स्वप्न याऐवजी त्यांच्या आयुष्यात चिता, राख आणि गंगेचं पाणी आहे. काही मुलं प्रेतावरचं कफन चोरून ते विकतात, तर काही गंगेच्या पात्रात उड्या मारून नाणी किंवा दागिने शोधतात. हाडांचे तुकडे, दुर्गंधी आणि जखमांनी भरलेल्या या पाण्यात जगण्यासाठीची लढाई लढणं हाच त्यांचा रोजचा खेळ बनलेला आहे. नव्या पिढीतील काही डोम तरुण शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनाही चांगलं आयुष्य, नोकरी आणि सन्मान हवाय.
पण नोकरी मिळाली नाही तर शेवटी हीच परंपरा त्यांचा आधार ठरते. निवडणुकीच्या काळात राजकीय नेत्यांकडून सन्मान मिळतो, मात्र त्यानंतर पुन्हा दुर्लक्षाचा अंधार पसरतो. अलीकडेच मणिकर्णिका घाटाचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. दगडी पायऱ्या बदलल्या, घाट सुंदर झाला, पर्यटकांची संख्या वाढली. पण विकासाच्या या आराखड्यात चिता आहे, गंगा आहे, पर्यटक आहेत, मात्र अग्नी पेटवणारा माणूस मात्र अदृश्य आहे. मणिकर्णिकेवर चिता पेटत राहतील, गंगा वाहत राहतील आणि Varanasi जगत राहील. पण जो माणूस इतरांना मोक्षाच्या दारापर्यंत पोहोचवतो त्याला स्वतःच्या आयुष्यात मानवी सन्मान कधी मिळणार, हा प्रश्न आजही धुरातच विरून जातो.